नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, भारत सरकारने घोषित केलेल्या Pan card two point zero कसे तयार करावे, असा करा अर्ज, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने पॅनकार्ड धारकांसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे. ती म्हणजे आता भारतामध्ये Pan card two point zero प्रकल्पाला नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मंजुरी देण्यात आली आहे. तर भारत आता या प्रोजेक्टसाठी जवळपास चौदाशे पस्तीस कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती देखील आलेली आहे. परंतु आता जे पॅनकार्ड धारक आहेत त्यांच्या मनात पॅन कार्डबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आता करदात्यांना नवीन क्यू आर कोड असलेले पॅनकार्ड तयार करावे लागणार आहे. परंतु हे नवीन कार्ड बनवताना आधीच्या कार्डचे काय करावे की दोन्ही कार्ड गरजेचे आहे का, यासारखे अनेक प्रश्न त्यांच्या मनात आहेत. तर आता याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तर मित्रांनो, सरकारचा हा Pan card two point zero project pan कार्डचे नवीन अपडेट व्हर्जन आहे. यावेळी पॅन कार्डला एक क्यू आर कोड असणार आहे. करदात्यांना तो क्यू आर कोड बसवण्यासाठी वेगळे पैसे देण्याची गरज नाही, तसेच कुठे जाण्याची देखील गरज लागणार नाही. तुम्ही ऑनलाईन प्रक्रियेद्वारे कोणतेही पैसे न भरता हे पॅनकार्ड तयार करू शकता. तर करदात्यांना त्यांची नोंदणी आणि सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि जलद गतीने होणार आहे. तसेच सर्व माहिती एकाच ठिकाणावर सहज उपलब्ध व्हावी, तसेच हे काम पर्यावरणपूरक प्रक्रियेद्वारे ऑनलाईन पद्धतीने केले जाणार आहे. त्यामुळे याला कमी खर्च देखील लागणार आहे. यामध्ये तुम्हाला चांगली सुरक्षा आणि डिजिटल पायाभूत सुविधा देखील मिळणार आहे. त्यामुळे करदात्यांना ऑनलाईन पद्धतीने हे पॅनकार्ड काढले तर त्यांना खूप जास्त फायदा होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.